हाय हॅलो नमस्कार. तर खूप दिवसानंतर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तुम्हालाही माहिती आहे सध्या कैरीचा सीझन चालू आहे आणि थोड्याच दिवसात कैरीचं सीझनही बंद होईल आणि मग आंबे यायला चालू होतील आणि कैरीसाठी आपल्याला परत वर्षभर वाट बघावी लागेल. तर मग चला म्हटलं तोपर्यंत आपण छान अशी कैरीची बरेच दिवस टिकणारी आणि झटपट होणारी चटणी बनवून दाखवूया. यासाठी इथे मी एक कच्ची कैरी घेतली आहे, सोबतच चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, पाच सहा मिरच्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाकू शकता. इथे आपल्याला लागणार आहेत थोडेसे शेंगदाणे, तर शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही खोबरंही याच्यामध्ये टाकू शकता. सोबतच मी यामध्ये ॲड केले थोडंसं जिरं आणि थोडासा ओवा. ओवा हा आपण कोणत्याही चटणीमध्ये ॲड करू शकतो. ओवा हा पचनक्रियेसाठी छान असतो. सोबतच आपण दुसऱ्याही कुठल्या ज्या जड भाज्या असतात त्या बनवत असू त्याच्यामध्येही आपण ओवा ॲड करू शकतो, जेणेकरून त्या भाज्या पचायला आपल्याला छान जातील. इथे मी सर्व सामान घेतलेलं आहे. त्यानंतर एक मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यामध्ये सर्वात अगोदर मी इथे शेंगदाणे गरम करून घेते. शेंगदाणे आपण इथे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी छान असे इथे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झाल्याच्या नंतर या ह्याच तव्यामध्ये आपण मिरच्या, लसूण, थोडंसं घेतलेलं जिरं आणि ओवा ते सर्व काही यामध्ये भाजून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता तवा जास्त गरम असल्यामुळे जिरं आणि ओवा तो लगेच म्हणजे थोडासा जळला गेला, त्याच्यामुळे मी पटकनी तवा बंद करून छान असं मी पटकनी त्याच तव्यावरती भाजून घेतलंय. तर इथे तुम्ही मिरच्या आणि जिरं, ओवा जे काही आहे ते तुम्ही सर्वात अगोदर भाजून घेतलं तरी चालेल. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, मिरच्या, लसूण, जिरं, ओवा हे सर्व अगोदर आबडधोबड वाटून घेते. शेंगदाणे आणि मिरच्या आपल्याला सर्वात अगोदर वाटून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कैरी ॲड करायची. इथे मी कढीपत्ता टाकायला विसरले होते, तर चार पाच कढीपत्त्याच्या पाकळ्याही मी ह्याच्यामध्ये ॲड केल्या. कोणत्याही चटणीमध्ये कढीपत्ता आपण टाकायचा आहे. कढीपत्त्याचे खूप सारे फायदे असतात, गे केस गळतीसाठी किंवा आपल्या स्किनसाठीही कढीपत्त्याचा खूप फायदा होतो. आपण भाजीमध्ये टाकल्यावरती कढीपत्ता आपण बाजूला निवडून ठेवतो, पण असा आपण वाटून टाकला तर तो नक्कीच आपल्या सर्वांच्या पोटामध्ये जातो. अशा प्रकारे मी इथे शेंगदाणा, मिरच्या जे काही होतं ते सगळं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे कट केलेली कैरी. कैरी ॲड करून झाल्याच्या नंतर इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकल्यामुळे सर्व म्हणजे कैरीच्या चटणीला सग सगळीकडून मीठ व्यवस्थित लागलं जातं. त्यानंतर इथे मी शेवटला कोथिंबीर ॲड करते.
कोथिंबीर आपल्याला म्हणजे शेवटला ह्यासाठी टाकायची जेणेकरून कोथिंबीर आणि कैरीचे छोटे छोटे तुकडे राहतील आणि मग कैरीची चटणी छान दिसेल. मी हे सर्व वाटण मस्त असं वाटून घेतलं. इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे असं एवढ्याच आकाराचं आपल्याला ओबड धोबड असं थोडंसं वाटून घ्यायचं आहे. ह्यासाठीच आपल्याला शेंगदाणे सर्वात अगोदर वाटून घ्यायचे जेणेकरून शेंगदाण्याचा नंतर चावट राहणार नाही. शेंगदाणे पहिलेच वाटले जातील, ते नंतर मोठ्या प्रमाणामध्ये राहायचे म्हणजे राहणार नाहीत आणि कैरीही व्यवस्थित बारीक होईल. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी कैरीची चटणी इथे बनून तयार आहे. तर शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे खोबरंही वापरू शकता. आमच्या गावी शेंगदाण्याचा प्रत्येक म्हणजे कालवणामध्ये, भाजीमध्ये, चटणीमध्ये वापर होत असल्याने कैरीच्या चटणीमध्येही शेंगदाण्याचाच वापर होतो, त्यामुळे मी इथे शेंगदाण्याचा वापर केला आहे. शेंगदाण्याच्या ऐवजी आपण इथे खोबऱ्याचाही वापर करू शकतो. खोबऱ्या खोबरं टाकूनही कैरीची चटणी खूप छान लागते आणि ह्या चटणीला वेगळा असा तडका देण्याची काहीही गरज नाहीये. सर्व पदार्थ आपण छान असे भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे ही चटणी खाण्यासाठी लगेच तयार आहे. चला तर मग बाय बाय.